नमस्कार, माझं नाव पगार सर. मी वाड्यात राहतो. माझ्या दोन नाता आहेत, सांबरे साहेबांच्या शाळेमध्ये शिकत आहेत, मानसी सागर देवरे आणि शरीर देवरे. आणि आपण शिक्षण या क्षेत्रामध्ये इतकं उत्तम कार्य चालू केलेलं आहे आणि अतिशय तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी की ज्यांना CBSE शाळेमध्ये कधी स्वप्नातही त्यांना प्रवेश मिळाला नसता, पण सर्व मोफत शिक्षण देत आहे. विशेष म्हणजे सर्व युनिफॉर्मपासून, पुस्तकांपासून, वह्यांपासून सर्व सर्व काही मोफत दिलं जात आहे आणि सर्वसाधारण माणसाला ते शक्य नव्हतं, पण त्यांनी ते शक्य करून दाखवलं. शेकडो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. अकॅडमी आहे, मग ते विविध परीक्षा ज्या आहेत त्या पोलीस भरती असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्पिटिशनसाठी सर्व तयारी करून घेत आहेत. त्यांचे दवाखाने आहेत, मोफत दवाखाने, अंध मुलांची शाळा आहे. असं सर्व प्रकारे सर्व क्षेत्रातनं एवढं उत्तम उत्कृष्ट कार्य चालू आहे की महाराष्ट्रामध्ये मला वाटतं एकमेव शाळा अशी असेल की जिथे हे सर्व मोफत दिलं जात आहे आणि त्यामुळे खूपच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो आहे. पालक गरीब विद्यार्थी, जे गरीब विद्यार्थी आहेत, पालक आहेत, त्यांना शक्य नव्हतं, ते शक्य करून दाखवले बापाने. आप्पा अहोरात्र एंगेज असतात, कधीही स्थिर बसत नाही, पण शाळेमध्ये अतिशय उत्तम रीतीने शिस्तबद्ध असं सर्व काही शिक्षण देणं चालू आहे. शिक्षक खूप मेहनत घेत आहेत, जादा पिरियड घेत आहेत विद्यार्थ्यांसाठी. विशेष म्हणजे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप परिश्रम घेतले जात आहेत आणि हे खूपच गौरवाचं आहे. आणि तसेच त्याप्रमाणे हेमांगीताईसुद्धा महिला सक्षमीकरणासाठी खूप विशेष कार्य करत आहेत आणि तेही सतत कार्यरत असतात. इतकं सुंदर काम करत आहेत की महिलांसाठी त्यांची नेहमी धडपड असते. त्यामुळे मला खूप अभिमान आहे की आपण जे कार्य सुरू केलं, हेमांगीताईने सर्व क्षेत्रामध्ये महिलांसाठी ते काम करत आहेत. म्हणून हेमांगीताईंना आमच्या शुभेच्छा आहेत आणि आमची मतं हेमांगीताईंना आम्ही देणार. आमचं मत हेमांगीताईंना आणि आमचं मत धनुष्यबाणांना आहे.
सौ हेमांगी हिरामण पाटील. मतदानाच्या मशीनवर धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबा आणि सौ हेमांगी ताईंना प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, धनुष्यबाण. सर्वांना सांगा, धनुष्यबाण.
आली शिवसेना, शिवसेना.